Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपली हे तांदूळ कुंदऱ्याची भाजी आहे. हे भाजी आता आपल्याला करायची आहे. कोणाकोणाला हे भाजी आवडते, कोणाकोणाला नाही, मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग हे भाजी कशी करायची कशी नाही त्याची आज आपण रेसिपी बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करू. आपला व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा, तरच तुम्हाला या तांदूळ कुंदऱ्याची रेसिपी समजली जाईल. चला मग आपण व्हिडिओला चालू करू. हे पहा, आपण मस्तपैकी वॉश करून घेतलेली आहे तांदूळ कुंदऱ्याची भाजी. शेगडीवरती कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी. मस्त दोन कांदे चिरून घेतले, लसण तुकडे करून घेतलेले, चाकून चिरून घेतला, ठेसून घेतला नाही खलबत्त्यामध्ये. आणि जिरे, मोहरी आणि लाल तिखट, हळदी पावडर असा मसाला डबा घेतलेला आहे. तेल गरम झालं की मस्तपैकी आपण फोडणी देऊन घेऊ या तांदूळ कुंदऱ्याच्या भाजीला. हे पहा, लाईट गेली. आता आपण गॅसवरती फोडणी देणार आहोत. लसण टाकून घेतला, तेल मस्तपैकी गरम झालेला आहे. जिरे जिरे मोहरी झालं की कांदा टाकून घ्यायचा. कांदा मस्तपैकी आता आपण हे गोल्डन ब्राऊनवर कांदा भाजून घेऊ. गोल्डन ब्राऊनवर कांदा झाला की मग आपण भाजी टाकू. आणि नक्की सांगा कोणाकोणाला तांदूळ कुंदऱ्याची भाजी आवडते, कोणाला नाही. खायला खूप छान लागते. कोण कोण या भाजीला आपल्या हिरव्या मिरच्याच्या ठेशामध्ये सुद्धा बनवतात, खूप छान लागतं खायला. पण मी हिरव्या मिरच्या टाकणार नाही, लाल तिखट टाकणार आहे, कारण की सर्वज्ञ शिवमला सुद्धा हे भाजी आवडते. पण हिरव्या मिरच्या जास्त तिखट प्रमाण राहतं हिरव्या मिरच्यात, त्याकरिता लाल तिखटाचं प्रमाण कमी टाकून मी हे भाजी तयार करणार आहे.
हे पहा, मस्तपैकी गोल्डन ब्राऊनवर आपला कांदा भाजलेला आहे. लाल तिखट, थोडीशी हळदी पावडर टाकायची. 1-2 सेकंद लाल तिखट हळदी पावडर टाकल्यानंतर हे परतून घ्यायचं. हे परतून घेतल्यानंतर हे पहा, आपण स्वच्छ धुवून वॉश करून घेतलेली आहे हे तांदूळ कुंदऱ्याची भाजी. तर आता आपल्याला फोडणी टाकून द्यायची. पहा, टाकल्या टाकल्या कशी अशी म्हणजे पाण्याचा आवाज येत आहे. पण ह्या भाजीला मात्र तेल थोडंसं रोजच्या भाजीपेक्षा थोडंसं जास्त टाका. रोजच्या भाजीला जेवढं टाकतं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त काही नाही. आणि चवीनुसार मीठ, रोजच्या भाजीपेक्षा एकदम थोडं जास्त टाका तेल, कारण की चवीला खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाका, नसेल तर टाकायची काहीच गरज नाही, मी टाकणार नाही. पण तुम्हाला लागत असेल किंवा आवडत असेल या भाजीमध्ये तर तुम्ही टाकू शकता. गॅसची स्पीड एकदम कमी करू. हे पहा, मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. चला तर मग आता आपण गॅसची गॅस बंद करून घेऊ. भाजी पण खूप छान शिजल्या गेलेली आहे. याला काही जास्त वेळ लागत नाही शिजायला. व्हिडिओ हे पहा, गॅस बंद करून घेतला. व्हिडिओ कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता नक्कीच यूट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा. तुम्हाला हे आपली तांदूळ कुंदऱ्याची आजची रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.